अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथील साधना हायस्कूलच्या मागील कुंभार वसाहतमध्ये राहणाऱ्या गवंडीकाम करून बांधकाम गिलावा काम करणारे संतोष शंकर मासेकर यांची पत्नी दीपा संतोष मासेकर वय 37 वर्ष, मुलगा रतन संतोष मासेकर वय 12 वर्ष, श्रावणी संतोष मासेकर वय 9 वर्ष हे शनिवारी रात्री 7:30च्या दरम्यान घरी न सांगता घरातील भांडी, कपडे, 1 लाख रुपये, 5 तोळे सोनं, यामध्ये चेन, नेकलेस, कानातील फुले, 4 अंगठ्या, 2 साखळी वेल, 2 तांदूळ, चटणी, साखर, पावडर, तेलाचा डबा अशी वस्तू घेऊन बेपत्ता झाले आहेत. सविता यांच्या अंगावर मेहंदी कलर टॉप व काळी पॅन्ट, मुलगा रतन नाईट पॅन्ट व टी शर्ट तर मुलगी तिच्या अंगावर फ्रॉक आहे. घरी न सांगता ही महिला 2 मुलासह बेपत्ता झाल्याची फिर्याद गडहिंग्लज पोलीस ठाण्यात पती संतोष शंकर मासेकर यांनी दिली आहे. संतोष मासेकर हे कारवार जिल्ह्यातील हल्ल्याळ गावचे रहिवासी असून गवंडीकाम व बांधकाम गिलावाचं काम करतात. 5 वर्ष हे काम करतात. या बेपत्ता प्रकरणात शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा गतीने तपास होऊन आपल्या पत्नी मुलासह शोध पोलीस तपास करावा अशी त्यांनी विनंती केली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.